काँग्रेसनं सत्तर वर्ष सत्ता भोगली, पण आता पैशांसाठी बरबटलेल्या या हिंदू विरोधकांचा डोळा बहुसंख्याकांच्या संपत्तीवर आहे. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांचं वारसा कर प्रणाली लागू करण्याला समर्थन म्हणजे देशाला उद्ध्वस्त करण्याचा प्लान ते जाहीरपणे सांगू लागलेत. तुम्हाला सांगतो, वारसा कर प्रणाली म्हणजे नक्की काय, तर जिथे एखाद्या व्यक्तीच्या निधनानंतर पंचावन्न टक्के संपत्ती ही सरकार घेणार आणि फक्त पंचेचाळीस टक्के तुमच्या वारसांना मिळणार. म्हणजेच काय, तर आपण कष्ट करून आयुष्य घालवायचं आणि शेवटी आपली संपत्ती काँग्रेसच्या घशात जाणार. शेतकरी पुत्रांनाही वारसा हक्कानं मिळालेल्या जमिनीवर पंचावन्न टक्के कर आकारला जाणार आहे. अहो मंडळी, तुम्ही मेहनतीनं जमा केलेली संपत्ती तुमच्या मुलांना मिळणार नाही. यांच्या मुखी कधी विकासाच्या बाता नाहीत, पण आपल्याच संपत्तीला लुटण्याची यांची स्वप्न आहेत. पण लक्षात असू द्या, या भारताच्या सुरक्षेसाठी आणि प्रत्येक नागरिकाच्या हक्कांसाठी पंतप्रधान Narendra Modi आणि भाजप सरकार खंबीरपणे उभं आहे.